तर मग फायनली devara movie बघून आलोय आणि हा मूवी एवढा पांचट होता की हा मूवी बघून आल्यानंतर अजूनही माझं डोकं ठणकतंय. पहिली गोष्ट म्हणजे या मूवीचा जो कॉन्सेप्ट होता ते एवढा फालतू होता, म्हणजे जर दुसऱ्या वेळेस तुम्हाला मूवी दाखवला तर तुम्ही नक्कीच झोपी जाल. एक गाव आहे ज्या गावामध्ये सर्वजण इलिगल काम करतायत आणि अचानक त्या लोकांना आठवतं की आपण इलिगल काम करतोय आणि त्यानंतर ते लगेच फिशिंगचं काम सुरू करतात.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आणि मूवीमध्ये जेवढे पण डायलॉग आहेत तर सरळ असं वाटत आहे की यांनी गुगलवरून ते कॉपी केलेत. म्हणजे यातला एक डायलॉग आहे के दिया ना बस के दिया.
वाह! प्यार से नहीं थप्पड़ से डर लगता से बुरा ये से।
या मूवीचा एक पार्ट टू सुद्धा येतोय आणि त्या पार्ट टूसाठी मी आधी यांचे हात जोडतो की प्लीज हा मूवी काढू नका, नाही बघायचा आहे आम्हाला असा मूवी, कोणालाच नाही बघायचा आहे खरंच. आपला विषय जान्हवी कपूरचा, तर मी ट्रेलरमध्ये सांगितल्याप्रमाणे ती फक्त या मूवीमध्ये ग्लॅमर टाकायचं काम करत होती आणि तसंही तिला कोण पाहायला गेलं होतं म्हणा. त्यातही जान्हवीचा रोल फक्त दहा मिनिटाचाच होता. तिला फक्त डान्स करण्यासाठी आणि फ्लर्ट करण्यासाठी तिथं बोलवलं होतं. या मूवीचा पार्ट वनच हा खूप मोठा टॉर्चर होता. प्लीज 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 या मूवीचा पार्ट टू अजिबात काढू नका. सरळ सरळ यांनी या मूवीमध्ये दाबून ॲक्शन सीन्स टाकलेले आहेत. आणि राहिला विषय स्टोरीचा, तर ती लांब लांबपर्यंत या मूवीमध्ये तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आणि या मूवीचा जो क्लायमॅक्स होता तो पाहून तर मला असं वाटत होतं
मारतो का काय मी?
या मूवीपेक्षा तर एकनाथ शिंदे साहेबांची धर्मवीर टू या नावाने आलेली बायोपिक चांगली आहे, ज्यामध्ये कमीत कमी आपल्याला एकनाथ शिंदेची तरी स्टोरी पाहायला मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि हो, अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.